सैंधव मिठाचे आरोग्यदायी फायदे. सैंधव मीठ हे पचण्यास हलके असल्यामुळे पचनशक्ती सुधारते. लोह, झिंक आणि मॅग्नेशियमसारखे पोषक घटक सैंधव मिठामध्ये असल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढते. खारटपणा आणि आयोडीनचे प्रमाण सैंधव मिठात कमी असल्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो. खनिजे आणि पोषक घटक भरपूर असल्यामुळे सैंधव मीठ हाडांना मजबूत ठेवते. शरीराला सैंधव मिठामुळे पुरेशी ऊर्जा मिळते, त्यामुळे थकवा जाणवत नाही. तसेच स्नायूंचे दुखणे कमी करण्यास मदत होते. बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, मळमळ यांसारख्या समस्या कमी करण्यासाठी सैंधव मीठ फायदेशीर ठरते. शरीरातील विषारी घटक सैंधव मीठ बाहेर टाकते. तसेच पोट फुगण्याच्या समस्या दूर होतात. सैंधव मीठ लिंबू पाण्यामध्ये टाकून पिल्यास त्वचेचे आजार कमी होऊन त्वचा निरोगी राहते. डोळ्यांना येणारी सूज आणि डोकेदुखी कमी करण्यासाठी सैंधव मिठाची मदत होते. शरीरातील अनावश्यक चरबी कमी करून वजन कमी करण्यासाठी सैंधव मीठ महत्त्वाची भूमिका बजावते. सर्दी खोकल्याचे आजार बरे करण्यासाठी सैंधव मीठ प्रभावी ठरते. नैराश्य, चिंता यासारख्या समस्या सैंधव मिठामुळे दूर होतात. शरीरातील हार्मोन्स नियंत्रित ठेवण्यासाठी सैंधव मीठ मदत करते. रोजच्या आहारात सैंधव मिठाचा समावेश केल्याने हृदयरोगाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. सैंधव मिठाच्या नियमित वापराने तुम्ही तुमच्या शरीराला अनेक प्रकारच्या आजारांपासून मुक्त करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.